आत्ता सकाळ आहे आणि मस्त गारवा आहे, अगदी गुलाबी गारवा म्हणतात तसं. थंडी नाही आहे पण खूप छान वाटतंय आणि किंचितसं ऊन आलं अधूनमधून तर खूपच छान वाटतंय. म्हणजे व्हायटमिन डी घेण्यासाठी अगदी परफेक्ट वेळ आहे आता. तर मागच्या वेळेस दाखवलं तुम्हाला माझे गुलाबांच्या कळ्या अजून उमलल्या नव्हत्या, तर दाखवते आता. 2-3 रंगाचे वेगळे वेगळे गुलाब आहेत. हे बघा काय सुंदर रंग आहे, इतकं मन प्रसन्न होतं ना हे गुलाब पाहिले की. <clears throat> हा पण वेली गुलाबचाच प्रकार आहे ज्याला क्लाइम्बिंग रोज म्हणतात, पण याला खूप कळ्या नाही आल्यात. मला वाटतं कटिंगची गरज होती, मी नाही केली. हा दुसरा जो दिसतोय याला नॉकआउट रोजेस म्हणतात, याला भरपूर फुलं येतात. तर अजून कळ्या आहेत, सुरुवात झाली आहे याला. त्यानंतर इथे आता वांगी लागली आहेत, मागच्या वेळेस अजून लागायची होती. ही मी कलम तयार केलेली, बघा काय सुंदर फुलं आली आहेत. त्यानंतर त्याचं मदर प्लांट म्हणजे ज्याच्यापासून कलम तयार केली ते पण दाखवते तुम्हाला. इकडे लागली आहे लसूण आणि मागे ते जांभळ्या रंगाची जी फुलं आहेत त्याला म्हणतात काय बरं मला आठवत नाही नाव, आयरिस. याला म्हणतात आयरिस. <clears throat> त्याचे बल्बचा प्रकार असतो आणि दरवर्षी येतात, काही करावं नाही लागत. ह्या टाईपची गार्डनिंग मला खूप आवडते, ज्याच्यासाठी पुन्हा पुन्हा काही करावं नाही लागत. चला आता मी तुम्हाला क्लाइम्बिंग रोजचं मदर प्लांट दाखवते, पण त्याच्या आधी एक चिमणीचं घरटं दाखवते. हे पीचचं झाड आहे ना, त्याच्यावर रॉबिन नावाचा एक पक्षी असतो, त्यांनी घरटं केलेलं आहे. मला दाखवता आलं आत जाऊन तर तो कदाचित पक्षी घाबरून पळून जाईल मला बघून. मला जाता येत नाही जवळ, उडाला मला वाटतं. तो दुसऱ्या बाजूने जाऊया आपण. हे इथे घरट आहे, दिसलं तुम्हाला? तर आता पक्षी बसला होता, मला बघून पळून गेला. तो तिकडे गेला पक्षी. हा आपण दूर जाऊया, उगीच पक्षीला घाबरायला नको. आता आपण जाऊया दुसरं. हे पीच लागलेत, हे बघा. आता छोटे छोटे आहेत, खूपच छोटे आहेत. कच्च्या पीचेसला काहीच चव नसते, कडसर असतात, तुरट असतात, म्हणजे ते मोठे होऊन पिकल्याशिवाय काही त्यांना मजा नाही. आणि ते हे व्हाईट पीचेस आहे, ते दोन प्रकारचे पीचेस असतात. पीचेस म्हणजे असे थोडेसे ऑरेंज किंवा गुलाबीसारख्या रंगाचे असतात आणि एक व्हाईट पीचेस असतात, म्हणजे ते पांढरे असतात बाहेरून पण आणि आतून पण. हलकीशी पिवळ्या किंवा गुलाबी रंगाची त्याला झाक असते वरून, पण नाही ते पांढरेच असतात. पण पांढरे पीच जास्ती थोडे जरा जास्ती खुसखुशीत असतात, खूप रसाळ असे गोड होत नाही. म्हणजे पेरू कसा अर्धवट कच्चा असलेला कसा लागतो ना तसा.
आता हे आहे वेली गुलाब किंवा क्लाइम्बिंग रोज, ह्याला क्लाइम्बिंग रोजच म्हणतात. ही जी आहे ही मी कलम तयार केलेली आहे. तर याला फुलं आली आहेत पण खूप नाही येत आहेत अजून. आणि हा आहे मेन प्लांट माझा. इतकं प्रसन्न वाटतं ना एवढी फुलं पाहिली की. भरपूर फुलं येतात, भरपूर, अगदी नुसतं लदलंय झाड. आणि इतकं मोठी फांदी झाली आहे, खाली लोंबकळतात तर तुम्हाला खालून त्याला काडीचा सपोर्ट द्यावा लागतो. हे बघा केवढी फुलं लागली, झुपकेचे झुपके नुसते फुलांचे. किती छान वाटतं ना बघून. आणि ह्याच गुलाबाचा गुलकंदही होतो. म्हणजे भारतात कसं गुलाबी गुलाबाचा आपण करतो, इथे मी या गुलाबांचा करते. कित्येक मैत्रिणींना मी सांगितलं यांचा करा म्हणून, त्यांना खरंच वाटत नाही. ते म्हणतात भारतात तर गुलाबी गुलाबाचा करतात, ह्याचा नाही करत. आता इथे लागली आहे भेंडी, आत्ता जस्ट निघायला सुरुवात झाली आहे. हे भेंडीची अशी छोटी छोटी झाडं निघतात आहे, नंतर ती होतील चांगली 6-6 फुटाची. टोमॅटो प्लांट पण आता मोठे झाले. सुरुवातीला यांना असं कव्हर लागतं, कारण ससे वगैरे आणि खारुताई खाते. थोडी मोठी झाली की मग नाही त्रास देत. त्याच्यामुळे सुरुवातीला अजून एक आठवड्यानंतर हे सगळे कव्हर्स काढले तर चालतील. त्यामुळे ही आहे सुरुवातीची बाग. नंतर जशी जशी माझी बाग वाढेल तशी तशी मी तुम्हाला त्यांच्यात लागलेली फळं किंवा फुलं आणखीन दाखवत जाईन. मला खात्री आहे किंवा मला अपेक्षा आहे तुम्हाला आवडेल बघायला. हे माझं आहे मोगऱ्याचं झाड, खूप सुंदर वास आहे याला, पण अजून फुलं यायची आहेत, कारण गरमी नाही आहे ना मोगऱ्याला, तर गरमी लागते. हे इकडे मिंट, वेड्यासारखं मिंट पसरलंय बघा. तर चला मग भेटूया लवकरच अशाच एखाद्या माझ्या बागेच्या ब्लॉगसोबत. आणि मग तुम्हाला जर बागवानीची आवड असेल तर तुम्हाला कळत असेल मला किती आनंद होतो माझं बाग बघून. तर नंतर भेटूया, बाय बाय.